हाय फ्रेंड्स, आज आपण झटपट तयार होणारी खूपच पौष्टिक अशी रेसिपी तयार करणार आहोत. चला रेसिपीला स्टार्ट करूयात. त्यासाठी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ, चिमूटभर हळद, थोडासा कोथिंबीर घालायचं आणि थोडं थोडं पाणी घालून ज्या पद्धतीने आपण पोळीचं कणिक मळतो त्याच पद्धतीने कणिक मळून घ्यायचं आहे. इथे कोथिंबीर आणि हळद नाही वापरली तरीही चालेल, तुमच्या आवडीनुसार. तर अशा पद्धतीने मी कणिक मळून घेतलेला आहे संपूर्ण. आता याला झाकून 10 मिनिटे रेस्ट करण्यासाठी ठेवायचं, म्हणजे कणिक छान मुरेल. आता गॅसवरती एक पॅन ठेवलं, त्यामध्ये अर्धा चमचा तेल घालायचं. तेल छान गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालं की अर्धा चमचा त्यामध्ये मोहरी घालायची, अर्धा चमचा जिरे घालायचे, आले आणि लसणाचे बारीक केलेले काप घालायचे आहेत आणि यांना तेलावरती परतून घ्यायचं. इथे एक हिरवी मिरची घेतलेली आहे, तिला एकदम बारीक कट करून घेतलं. याला सुद्धा तेलावरती परतून घ्यायचं, म्हणजे चरचरपणा कमी होतो आणि तिखट कमी लागते. हे छान परतले की इथे कांदा घालायचा आहे. एक मोठ्या आकाराचा कांदा मी चॉप करून घेतलं, तुम्ही बारीक कट करून घेतला तरीही चालेल. यामधील ओलसरपणा म्हणजेच पाण्याचं प्रमाण कमी होईपर्यंत ड्राय करून घ्यायचं आहे, परतून घ्यायचा आहे कांदा छान. तर पाहू शकता कांदा छान मोकळा झालेला आहे. आता इथे बारीक चॉप केलेला गाजर घालायचं, यालासुद्धा परतून घ्यायचं आहे छान असं याचं पाण्याचं प्रमाण कमी होईपर्यंत. थंडीचे दिवस आहे त्यामुळे मटार भरपूर प्रमाणात निघतो, तर इथे मटारचे सुद्धा मी चॉप करून घेतलं, तुम्ही बारीक कट करून घेतला तरीही चालेल. सोबतच पत्ताकोबी घेतलेला आहे एक वाटी भरून. वापरलेल्या सर्व भाज्यांमधील पाण्याचं प्रमाण कमी करून घ्यायचं आहे, म्हणजे ड्राय करून घ्यायचे आहेत सर्व भाज्या. मुलं असंही भाज्या खात नाही, तर अशा पद्धतीची रेसिपी तुम्ही त्यांना तयार करून देऊ शकता. आणखी इथे तुम्ही वाटलं तर भाज्या ॲड करू शकता, जसं शिमला मिरची, पालक वगैरे. तर पाहू शकता छान भाज्या ड्राय व्हायला लागलेल्या आहेत. आणखी 2 ते 3 मिनिटे मी फ्राय करून घेते. भाज्या छान अशा ड्राय झालेल्या आहेत. आता इथे चवीनुसार मीठ घालायचं, अर्धा चमचा चाट मसाला घालायचा आहे, यामुळे छान चटपटीतपणा येतो. तुम्हाला वाटलं तर आणखी मसाला ॲड करू शकता, जसं लाल तिखट किंवा गरम मसाला वगैरे, पण मी ते छोट्या मुलांसाठी रेसिपी तयार करणार आहे त्यामुळे कमी वापरते मसाले. भरपूर असा कोथिंबीर घालायचा. गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आणि याला एका साईडला ठेवून द्यायचं आहे थंड होण्यासाठी थोडासा.
इकडे 10 मिनिटानंतर कणिक छान मुरलेला आहे. यावरती थोडासा तेल घालायचं आणि व्यवस्थित असं मऊ करून घ्यायचं आहे पीठ. आता एक हातावरती गोळा घ्यायचा आपल्याला आणि याची पोळी लाटून घ्यायची आहे. अशा पद्धतीने गोळा तयार केला मीडियम आकाराचा आणि सुक्या पिठामध्ये डीप करून घ्यायचं आणि ज्या पद्धतीने पोळी लाटतो त्याच पद्धतीने पोळी लाटून घ्यायची आहे. जमेल तेवढी पातळ पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे इथे. तर पाहू शकता एवढी पातळ पोळी मी लाटून घेतली. तयार केलेला मिश्रण यावरती टाकायचं आहे. तर इथे त्रिकोणी आकारामध्ये मी हा मिश्रण पसरवून घेणार आहे. आपण त्रिकोणी पराठा तयार करणार आहोत. बनवायलाही सोपा आणि मुलांना नवीन आकार असल्यामुळे खायलाही खूप आवडेल. तर त्यासाठी मी ते त्रिकोणी पराठा तयार करणार आहे. अशा पद्धतीने पसरवून घेतलं. आता फोल्ड करायचं आहे. हलक्या हाताने थोडंसं लाटून घ्यायचं, म्हणजे स्टफिंगचा छान पसरेल सर्व साईडने एकसारखी. तर पाहू शकता एक पराठा तयार झालेला आहे छान त्रिकोणी. याला एका डिशमध्ये ठेवायचं. दुसरं पराठासुद्धा अशाच पद्धतीने सुक्या पिठामध्ये गोळा डीप करून लाटून घ्यायचा आहे. पातळ पोळी लाटून झाल्यानंतर यावरती स्टफिंग पसरवून घ्यायची आहे त्रिकोणी आकारामध्ये. पसरवून झाले की याला फोल्ड करायचं आणि हलक्या हाताने थोडंसं लाटून घ्यायचं आहे, म्हणजे पसरवून घ्यायचं आहे स्टफिंग. सर्व पराठे मी अशाच पद्धतीने तयार करून घेते. तयार स्टफिंगपासून 4 मीडियम आकाराचे पराठे तयार झाले. आता आपण याला शेकून घेऊया. तर लोखंडी तव्यावरती अगोदर पराठा घातला, याची साईड चेंज करायची. दुसऱ्या साईडनी तूप लावायचं आहे व्यवस्थित असं सर्व साईडनी एकसारखं पसरवून घ्यायचं तुपाला. तुम्हाला वाटलं तर तेलाचा सुद्धा वापर करू शकता, पण मुलांना काहीतरी हेल्दी द्यावं त्यासाठी मी तुपाचा वापर केलेला आहे. दोन्ही साईडनी छान तूप घालून मस्त असा पराठा शेकून घ्यायचा आहे.
तर दोन्ही साईडने छान असा खरपूस भाजून झालेला आहे पराठा. दिसायला जेवढं भारी खायला तेवढंच टेस्टी आहे. आता याला काढून घेऊया प्लेटमध्ये. दुसरं पराठासुद्धा अशाच पद्धतीने तव्यावरती घालायचं. याची साईड चेंज करून घ्यायची. दोन्ही साईडनी तेलाने किंवा तुपाने ग्रीस करून घ्यायचं. छान दोन्ही साईडनी छान असा कलर आला की काढून घ्यायचं आहे. तुम्ही कधी तयार केले का अशा पद्धतीचा पराठा? तयार केले असतील तर नक्की कमेंट्स करून सांगा आणि बनवून बघा, खूप आवडेल, लेकरंसुद्धा खूप आवडीने खातील. पाहू शकता चारही पराठे मी खरपूस असे भाजून घेतलेले आहे. तोडून दाखवते एक पराठा. स्टफिंग छान सर्व साईडने एकसारखी पसरवून झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर please like, share, subscribe. Thank you.